सध्या सगळ्यांच्याच केसांच्या तक्रारी खूप वाढत आहेत आणि त्यासाठी हवं scientific solution. Arham hair oil हे असं एक शास्त्रीय सोल्युशन आहे जे केसाच्या सगळ्या तक्रारींमध्ये उपयोगी आहे. तेल कसं असायला हवं तर जे प्रत्येक प्रकृतीच्या व्यक्तीसाठी उपयोगी आहे, त्यामुळे केस खूप ऑइली होणार नाहीत आणि खूप ड्राय पण होणार नाहीत. शिवाय जे आयडियल तेल आहे त्यामुळे कोंडा कमी व्हायला हवा, केसांना एक सुंदर नरिशमेंट मिळायला हवं. या सगळ्या अपेक्षांचा किंवा क्रायटेरियांचा विचार करून अर्हम हेअर ऑइलमध्ये खूप साऱ्या औषधांचा अगदी योग्य प्रमाणात वापर केला जातो. त्यामध्ये माका, आवळा, कोरफड अशा औषधांचा रस आहे. त्याचबरोबर मेथ्या, कलोंजी, नागरमोथा, ज्येष्ठमध अशी अनेक औषधं आहेत. घाण्यावर बनवलेलं खोबरेल तेल, बदाम तेल, एरंडेल तेल आहे. हे तेल आठवड्यातून एकदा किंवा दोनदा किमान नियमितपणे शिरोभ्यंग करण्यासाठी वापरलं तर केसांच्या सगळ्या तक्रारी कमी होतात. त्याचबरोबर शांत झोप येते, स्मरणशक्ती उत्तम होते आणि असंख्य फायदे मिळतात. सध्या आपण या तेलावर एक offer देतो आहोत, कारण शिरोभ्यंग करण्याबरोबर nasya करणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. म्हणून घाण्यावर बनवलेलं शुद्ध बदामाचं तेल आपण nasya करण्यासाठी याबरोबर free देतो आहोत. म्हणजे 100 ml ची अर्हम हेअर ऑइलची बॉटल आणि त्याबरोबर आल्मंड ऑइल नस्यची एक बॉटल free मिळणार आहे. या offer साठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नंबर दिलेला आहे, तर लवकरच मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करा.